नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशाच्या एकतेसाठी वाहिले. तसेच 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कराड पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कराडच्या उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, कराड शहर पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार उपस्थित होते. रॅलीचा उद्देश हा तरुण तरुणींमध्ये राष्ट्राबद्दल प्रेम आणि सद्भावना, राष्ट्रीय एकात्मता आणि आपण सारे भारतीय नागरिक एक आहोत ही भावना निर्माण करणे हा होता. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने तरुणाईंनी सहभाग घेतला होता. 500हून अधिक अकॅडमीचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच खेळाडू, पोलीस कर्मचारी हे रॅलीमध्ये समाविष्ट झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते प्रीती संगम घाट अशी ही रॅली काढण्यात आली होती. सातारा भाजपा जिल्हाध्यक्ष अतुल भोसले, विक्रम पावसकर, कॅप्टन इंद्रजित गुजर तसेच विविध मान्यवरांनीही या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता.
आज सरदार वल्लभभाई पटेल साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं देशभर अशा प्रकारचे दौड आयोजित करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये 8च्या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी मान्यवर आणि कार्यकर्ते, सामान्य माणूस हा सगळे एकत्र येऊन अशा प्रकारची दौड ही आयोजित करण्यात आलेली आहे. सरदार वल्लभभाई पटेलांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं देशभर रन फॉर युनिटी जे आदरणीय मोदीजींनी मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामध्ये राबवलं, तो संकल्प घेऊन देशामध्ये ऐक्य राहावं आणि ऐक्यातून या देशाची प्रगती व्हावी, या देशाचा विकास व्हावा, देशामधल्या लोकांमध्ये सद्भावना राहावी, याच्यासाठी देशभरामधल्या नागरिकांमध्ये हा एक चांगला संदेश नेण्याच्या दृष्टिकोनानं हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशभर राबवण्यात आलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेलांचं या देशासाठीचं योगदान हे अमूल्य असं योगदान आहे. 565 प्रिन्सली स्टेट्स किंवा छोट्या छोट्या राज्यांना भारतामध्ये येण्याचं काम हे सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी केलं आणि याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन एकत्रित हा देश पुढं नेण्याच्या बाबतीमधला संदेश सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या काळामध्ये दिला होता. या देशाची विशालता ही अखंडित ठेवण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल त्या काळामध्ये ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला धारिष्टाने सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी टाकलं आणि आज या जयंतीच्या निमित्तानं परत एकदा हा संदेश हा लोकांपर्यंत पोचवायचा, त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांनी ज्या उद्देशाने आपल्याला आपलं आयुष्य जगण्याच्या बाबतीमधलं मार्गदर्शक तत्व घालून दिलेलं आहे, त्या तत्वाला उजाळा द्यायचा या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा ह्या रॅलीला मिळालेला आहे आणि मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं सरदार साहेबांचं स्मरण करून त्यांच्या विचारांनी भावी पिढी कशी चालेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.